गागलेगाव येथे खंडोबा मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह आणि ज्ञानेश्वरी पारायण सोहळा संपन्न. नांदेडच्या बिलोली तालुक्यातील गागलेगाव येथे खंडोबा मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह आणि ज्ञानेश्वरी पारायण सोहळा संपन्न झाला. दिनांक 1 मे रोजी खंडोबा मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळा संपन्न झाला असून चालत असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता हरिभक्तपरायण किशोर महाराज कोकाटे आळंदी दैवाची यांच्या काल्याच्या कीर्तन आणि भव्य महाप्रसादाने सांगता झाली. या कार्यक्रमानिमित्त नांदेड जिल्ह्यातील वाघेवारू संत महंत, कीर्तनकार, प्रवचनकार, टाळकरी, माळकरी, वारकरी यांच्यासह गावातील महिला आणि पुरुष मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळ्या तरुणांनी हल्ली जो आपण व्यसनाच्या आहारी जात आहोत त्या व्यसनापासून कुठेतरी दूर गेलं पाहिजे. कारण जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पियोगे शाम तो उतर जाएगी, लेकिन एक बार तो हरिनाम का प्याला तो पी के देख तेरी जिंदगी सुधर जाएगी. हरिनामाची गोडी ज्यावेळेस मनुष्याला लागते त्यावेळेस मनुष्य कुठल्याच व्यसनाच्या नादी लागणार नाही.
महिला मंडळ अगोदर तिकडले टेंट भरल्यानंतर इथं पंगत बसायची आहे. अगोदर तिकडल्या टेंट मध्ये जा सर्वांनी. या मंडपाच्या पाठीमागे मंडप आहे, त्या मंडपामध्ये भरल्यानंतरच इकडे बसायचं आहे, नाहीतर इकडे जेवायला येणार नाही.
आणि व्यसन हे माणसाला संपूर्णपणे संपूर्ण त्याचं जीवन नष्ट करणारं असतं.
आता
आणि म्हणून माझी सगळ्या तरुणांना एक विनंती असेल या कीर्तनाच्या माध्यमातून, भगवान कृष्णाचं जीवन जसं आचरणीय असतं, तसं उच्चारणीय जीवन आहे, आचरणीय जीवन आहे, तसं देवाप्रमाणे सकल सगळ्या समाजानं एक जात विसरून, एक धर्म विसरून, आता आपण पाहतोय अलीकडच्या काळामध्ये सध्या राजकारणामध्ये माणसाची जात पाहिली जाते आणि जात पाहून त्या ठिकाणी मतदान केलं जातं.
तिकडलं भरल्यावरच इकडं आहे. उठा तिकडले उठा, वाटत उठून तिकडे पाठीमागल्या टेंट मध्ये जा, मंडपामध्ये. मंदिराच्या समोर जे महिला मंडळ उभे आहेत ते तिकडल्या मंडपामध्ये जा जेवण करण्यासाठी.
पण माझी या सप्त्याच्या माध्यमातून सगळ्या तरुणांना, विशेषतः महाराष्ट्रातल्या तरुणांना, आज 1 मे आहे, महाराष्ट्र दिन आहे, सगळ्या तरुणांना विनंती असेल की कुणी कुणाची जात पाहून मतदान करू नये. हो, आज ही काळाची गरज आहे आणि हे फक्त कृष्ण चरित्रच आपल्याला शिकवतं, हे फक्त सप्ताच आपल्याला शिकवून देऊ शकतो, हे फक्त वारकरी संप्रदायच आपल्याला सांगू शकतो की जातपात धर्म विसरून जातीपातीच्या पलीकडं एक विश्व स्वधर्म आहे जो आमच्या माऊली ज्ञानोबारायांना आळंदीमध्ये 750 वर्षापूर्वी हे मराठीची नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी, घेणे देणे सुखची बरी होऊ दे या जगा, या उक्तीप्रमाणे माऊली ज्ञानोबारायांना एकटा महाराष्ट्र पाहिला नाही, माऊली ज्ञानोबारायांना भारत पाहिला नाही, माऊली ज्ञानोबाराय पसायदानामध्ये आता विश्वात्मके देवी म्हणतात. याचा अर्थ असा आहे हे विश्व सुखी.
प्रतिनिधी हनुमान चंदनकर, ATV news, Nanded.